P C O डीमध्ये ओव्हरीजमध्ये पार्शियल मॅच्युअर किंवा इमॅच्युअर फॉलिकल डेव्हलप होतात, बट पी सी ओ एसमध्ये ovary stops ovulation. See, this is a lifestyle disorder की local, seasonal and colourful variety of fruits आपण खाल्ले पाहिजे.
Sassy Saki's here, let's get loud. Join the conversation, make us proud with your sassy.
नमस्कार, सॅसी सखीमध्ये आपलं स्वागत आहे. एक असा फोरम जिकडे we believe in bold conversation and real connections.
Bold conversation, real connections.
आज आम्ही एक असा विषय घेऊन आलो आहे जो दहापैकी एका महिलेला निश्चितच अफेक्ट करतो. In fact it is the most prevailing condition आणि ती म्हणजे पी सी ओ एस आणि P C O D.
In fact ह्या विषयावर फारशी चर्चा होत नाही आणि याचे सिमटम्स पण बरेच ह बऱ्याच हलक्यात घेतले जातात आणि म्हणूनच या विषयावर सायलेन्स ब्रेक करण्यासाठी आज आमच्यासोबत आहेत डॉक्टर सुरुची, ज्यांनी ऑलरेडी आम्हाला एक स्टेलार podcast दिला होता वजायनल डिस्चार्जवर. डॉक्टर सुरुची, तुझं परत एकदा स्वागत आहे सासी सखीमध्ये.
Welcome.
Thank you, thank you.
Welcome.
So Suruchi, मला स्वतःला actually P C O D आणि पी सी ओ एस हे मी बऱ्याच जणांकडनं ऐकलं आहे, बट फ्रँकली स्पीकिंग मला नाही माहिती की या कंडिशन काय आहे. रादर मला पी सी ओ एस आणि पी सी ओ डीमध्ये काय डिफरन्स आहे हे सुद्धा माहिती नाही. So
C, P C O डीचा लाँग फॉर्म असतो पॉलिसिस्टिक ओव्हॅरियन डिसीज आणि पी सी ओ एस म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हॅरियन सिंड्रोम.
ओके.
तर डिसीज हा it is related with ovaries only, पण सिंड्रोम हा it's a metabolic condition. It's a rather serious than P C O D.
अच्छा.
Generally P C O D ही जर आपण फिमेल रिप्रोडक्टिव्ह पॉप्युलेशन जर बघितली तर ten percent females P C O डीने affected आहे.
अच्छा.
रॅदर पी सी ओ एस जर तुम्ही म्हणाल तर point two to two point five percent.
हं. अच्छा, म्हणजे P C O S percentage जे आहे ते कमी आहे, but it is severe.
हे कमी आहे, but it's more serious. Yes,
Okay okay.
Okay.
it's more, it's a actually metabolic conditions.
हं, हं.
Actually P C O डीमध्ये ओव्हरीजमध्ये पार्शियल मॅच्युअर किंवा इमॅच्युअर फॉलिकल डेव्हलप होतात, बट पी सी ओ एसमध्ये ओव्हरी स्टॉप्स ओव्ह्युलेशन, ओव्हरीमध्ये
ओके.
अच्छा.
अंडच बनत नाही.
हं, हं.
Okay.
त्यामुळे इन्फर्टिलिटी प्रिडॉमिनंट फीचर असतं पी सी ओ एसचं.
Okay.
अच्छा.
रॅदर पी सी ओ डीमध्ये जर तुम्ही म्हणाल तर स्पॉन्टेनियस कन्सेप्शनचे रेट्स आहे, बट पी सी ओ एसमध्ये you have to take an medical help to conceive.
So Suruchi, most common symptoms काय असतात P C O P C O D आणि पी सी ओ एसचे?
दोघींचेही सिम्प्टम्स जवळपास सारखेच असतात, पण डिस्ट्रीब्युटेड होतात एजनुसार. जसं टीन एजमध्ये acne, hirsutism, abnormal facial growth आपण ज्याला म्हणतो,
अच्छा.
अच्छा.
ओबेसिटी आणि इरेग्युलर पिरियड्स किंवा स्पॉटिंग इन बिटवीन पिरियड्स अशा सिम्प्टम्स घेऊन पेशंट्स आमच्याकडे येतात.
हं, हं.
हं.
रिप्रोडक्टिव्ह एजमध्ये म्हणजे ट्वेंटी टू थर्टी इयर्सच्यामध्ये पेशंट्स जेव्हा येतात तेव्हा हे सिम्प्टम्स तर असतातच, पण इन्फर्टिलिटी हा त्यांचा प्रॉमिनंट सिम्प्टम्स असतो की बॉ मूल राहत नाही म्हणूनच ती लोक लेडीज जास्त प्रमाणात येतात.
ओके. हं.
त्यानंतर मेनोपॉझल एजमध्ये मात्र याची सिव्हिअरिटी दिसायला लागते, जसं डायबेटीस मलायटस पेशंटला व्हायला लागतात पी सी ओ एसचे patient, they are more prone to diabetes mellitus किंवा कार्डिओव्हास्क्युलर डिसिजेस, त्यांना
अच्छा.
हं, हं.
हाय बी पीचा पण त्रास व्हायला लागतो.
ओके.
आणि काही एंडोमेट्रियल कॅन्सर्स पण असतात की जे पी सी ओ एस नंतर मेनोपॉझल वुमन्सला दिसायला लागतात.
अच्छा.
अच्छा.
सो ही ह्या ज्या कंडिशन्स आहेत त्या अ, कमी वयात म्हणजे टीनेजर्स आहे किंवा हे यांना पण होऊ शकतात?
It's rather difficult to diagnosis, कारण कसं आहे की टीन एजमध्ये जे ओव्हरीचं स्ट्रक्चर असतं त्यामध्ये मल्टीफॉलिक्युलर ऑलरेडी दिसत असतं आणि पी सी ओ डी किंवा P C O S diagnosis करण्याला आम्ही तीन क्रायटेरियाज वापरतो.
अच्छा. हं, हं.
त्यामध्ये ओव्हॅरियन पिक्चर एक असतं, अल्ट्रासोनोग्राफिक पिक्चर ऑफ ओव्हरीज, त्यामध्ये ओव्हरीजमध्ये छोट्या छोट्या स्मॉल फॉलिकल्स बारा किंवा त्यापेक्षा जास्त जर दिसत असतील एका वेळेला आणि ओव्हरीजमधल्या या फॉलिकल पेरिफेरली अरेंज असतात, स्ट्रिंग ऑफ पर्ल सारखं अपिअरन्स असतं, अशा पूर्ण ओव्हरीच्या पेरिफेरली त्या मोत्याच्या माळेसारख्या अशा छोट्या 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 दिसत असतात.
हं.
हे पहिलं क्रायटेरिया असतो. त्यानंतर इरेग्युलर पिरियड्स हा सेकंड आणि थर्ड ओबेसिटी, ॲक्ने किंवा हिरसिटिझम हे थर्ड.
अच्छा. हं. हं, हं.
याच्यामध्ये या तीनपैकी दोन जरी फीचर्स असतील पेशंटला तर आम्ही डायग्नोसिस करतो की patient is having P C O S or P C O D.
हं.
पण टीनेजमधल्या ज्या मुली असतात त्यांना जनरली ओव्हरीचं स्ट्रक्चर हे असंच असतं, नॉर्मली त्यांचं स्ट्रक्चर हे छोटे मल्टिपल फॉलिकल्स सारखं असतं तर कॉमनच असतं.
हं, हं. आणि ॲक्ने वगैरे पण कॉमन आहे टीनेजर्ससाठी, राईट?
कॉमनच आहे, राइट.
त्यामुळे it is rather difficult to diagnosis P C O S in teenage girls.
Okay.
त्याच्यासाठी आम्ही वेट अँड वॉच म्हणजे हार्मोनल ट्रीटमेंट देत नाही, आम्ही वेट अँड वॉच पॉलिसीच
हं, हं.
हं.
वापरतो.
ओके. सो सुरुची, याचे कॉजेस काय असतात पी सी ओ एस आणि पी सी ओ डीचे?
See, this is a lifestyle disorder.
हं, हं.
आजकालचं जसं लाईफ आहे म्हणजे it increase in sedentary lifestyle, no outdoor activity.
हं, हं. हो, रादर कारण की हे आत्ता मागच्या पाच सहा वर्षात आपण खूप ऐकतोय या
बिलकुल, बिलकुल.
जास्त ऐकायला भेटतं.
टर्म्स P C O D, P C O S, त्याच्या आधी नव्हत्या माहिती.
कारण हां, कारण तुम्ही बघाल तर आउटडोअर ॲक्टिव्हिटी जवळपास थांबलेलीच आहे.
मुलांच्या, येस.
हं.
मुलांची पण थांबलेली आहे आणि शाळेमध्ये पण बसूनच मुलं याच्या हे काम करतात, प्ले ग्राउंड्स नाही आहेत.
आपण पण. येस. हं, हं, हं.
हं.
Then आपण वर्किंग कंडिशन्समध्ये पण बऱ्याच वेळा सहा ते आठ तास सिटिंगच असतं आपलं काम
हं.
ॲब्सोल्युटली. हो.
का लॅपटॉपवर बसून, तर त्यामुळे तेच sedentary lifestyle, then over active outdoor activity बिलकुलच नसणं, स्ट्रेसफुल लाईफस्टाईल
राइट.
स्ट्रेस असतोच.
इतकी स्ट्रेसफुल झालेली आहे. Then Lack of exercise again one thing.
हं, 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 हं.
हं.
या सगळ्या गोष्टी associated with dietary, unhealthy dietary habit like increase in sugar, refined flour, refined sugar, alcohol consumption वाढलेलं आहे, स्मोकिंग वाढलेली आहे, स्ट्रेस तर आहेच आहे या लाईफ
हं. अच्छा.
आहेच आहे.
या लाईफस्टाईलमध्ये. Then bakery products, packet food वाढलेले आहेत.
ओह!
बेकरी प्रोडक्ट्समध्ये जसे बिस्किट्स आहेत, पाव आहे, टोस्ट आहे, खारी आहे.
हं, हं. मैदा.
तर हे सगळे अ, हार्मफुल असतात?
येस, हे सगळंच पी सी ओ एसचं एक कॉझेटिव्ह आहे.
अच्छा.
सो मला एक अ, विचारायचं आहे की जसं आपण लहान होतो तेव्हा आपण इतके बेकरी प्रॉडक्ट्स किंवा कोल्ड्रिंक्स किंवा हे सगळं
अजिबात, हां,
नाहीच, नाही.
चिप्स वगैरे नव्हतं.
बिलकुल बिलकुल.
बिलकुल.
आत्ता ते खूप वाढलं आहे. सो आता असं काही अ, तुला वाटतंय का की अ, कमी एजच्या मुलींमध्ये हे जास्ती आहे रादर दॅन you know जे थर्टी प्लस आहे किंवा असं काही ऑब्झर्वेशन आहे तुझं?
हं.
नाही, definitely during the period of our practice आम्ही या सात ते किंवा दहा वर्षांपासनं पी सी ओ एस आणि पी सी ओ डीचे पेशंट्स फार पाहायला लागलेलो आहे,
अच्छा.
हं, हं, हं.
जे की आधी नव्हते इतके.
हं.
बरोबर आहे.
इनफॅक्ट इन्फर्टिलिटीची पण पेशंट्स इतक्यातच आपल्याला दिसून येतात आहे.
वाढायला.
अदरवाईज आधी हा प्रॉब्लेम कधी नव्हता.
हं.
Maybe your lifestyle, your daily habits, your daily workout किंवा एज एज अल्सो मॅटर्स,
diet.
हं, हं.
हं, हं.
की जसं तुमचं एज वाढत आहे त्याप्रमाणे हे सिमटम्स जास्त यायला लागलेले आहेत.
हं, हं. अच्छा, आणि हे अ, ओव्हरीजला काही अ, अफेक्ट करतं का ह्या
ते आहे.
हो, Actually P C O S आणि पी सी ओ डीचं मेन अफेक्टिंग ऑर्गनच ओव्हरीज आहे.
conditions?
हां.
यामध्ये दर महिन्याला, जसं नॉर्मली दर महिन्यामध्ये ओव्हरीजमध्ये एक फॉलिकल तयार होतं, ते फोर्टीन्थ डेला फुटतं आणि एक त्यामधनं रिलीज होतं.
राइट.
पण पी सी ओ एस आणि पी सी ओ डीमध्ये काय होतं की यामध्ये एक फुटतच नाही, ओव्हरीची इलॅस्टिसिटी लॉस्ट होते आणि अशा छोटे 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 फॉलिकल ओव्हरीजमध्ये साचतात.
अच्छा.
आणि म्हणूनच मी ते म्हटलं जे पर्ल स्ट्रिंगसारखं अपियर आणि ते
हं, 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 हं.
हं.
पेरिफेरीला येऊन साचतात.
हं.
मग आणि या फॉलिकलमध्ये जे फ्लुइड असतं हे अँड्रोजन असतं, अँड्रोजन कंटेनिंग फ्लुइड असतं ते.
अच्छा.
आणि हे androgen androgen is a male hormone.
हं, हं.
ते फिमेल हार्मोन्स म्हणजे फिमेल बॉडीमध्ये जेव्हा वाढायला लागतं तेव्हाच मग हे जे आपण म्हणतो acne, hirsutism,
हं, हं.
हं, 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 हं.
male pattern of hair growth,
हां, hair हे
oh! Okay, okay.
yes, hair loss, जसं
त्याच्यात हेअर लॉस होतो.
हां, हां, हां.
बाल्डनेस पण आजकाल म्हणजे हेअर लॉस फार व्हायला लागलेला आहे,
त्याच्यामध्ये पण male pattern,
हां, हां, हां.
male pattern यायला लागलेला आहे.
female pattern असं असतं, राइट?
तर तेच त्या अँड्रोजन फील्ड फॉलिकल्समुळेच हे अँड्रोजनचे सिमटम्स आपल्याला दिख दिसायला लागतात. आणि ओव्हरीजमध्ये सुद्धा मग फॉलिकल रप्चर न होणं या गोष्टी दिसून येतात.
हं. अच्छा.
हं.
तर अ, हे जे इतके सगळे कंडिशन, सिम्प्टम्स असतात, याच्यासाठी ट्रीटमेंट ऑप्शन्स अवेलेबल काय-काय आहेत?
हो, पी सी ओ एस आणि पी सी ओने आजकाल म्हणजे सुरुवातीला तरी फार कमी मॅनेजमेंट होती, बरेच वेळा आम्हाला लॅप्रोस्कोपिक ड्रिलिंग वगैरे करावं लागायचं. पण
हं, हं.
हं.
आजकाल मेडिकलच मॅनेजमेंटने बरेचदा आम्हाला ओव्ह्युलेशन दिसून येतं पेशंट्समध्ये.
हं.
तर बरेच असे की हार्मोनल चेंजेस रिव्हर्स करण्यासाठी आम्ही ओसीपिल्स वापरतो. नंतर ॲक्ने आणि हिरसुटिझमसाठी सुद्धा काही ड्रग्ज अवेलेबल आहेत. Then इन्फर्टिलिटीसाठी सुद्धा ट्रीटमेंट आहे की जे मेडिकलने इंजेक्शन्स, ड्रग थेरपी आहेत की ज्या आपल्याला बऱ्यापैकी कन्सेप्शन्स घडवून आणतात without any vigorous treatment.
ट्रीटमेंट्स आहेत. हं. हं, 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 हं. Right. So तू आत्ता बोललेलीस की अ, अ, ते एग जे आहे ते नॅचरली रप्चर नाही होत.
हं.
So obviously it affects your fertility आणि हे सगळं. सो हे सगळ्यांमध्येच होतं का काही पेशंटमध्येच इन्फर्टिलिटी दिसून येते जे ज्यांना पी सी ओ डी किंवा पी सी ओ एस झालं आहे?
बिलकुल. अगं अ, तुम्ही म्हणाल पी सी ओ डी, मी जसं आधी सांगितलेलंच आहे की it's more म्हणजे it's not that serious conditions.
हं, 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 हं.
तर पी सी ओ डीमध्ये स्पॉन्टेनियस कन्सेप्शन होतं आणि बरेचदा नॅचरल प्रेग्नन्सी राहते.
अच्छा.
हं.
पी सी ओ एस हा रॅदर सिरियस डिसीज.
अच्छा.
यामध्ये ओव्ह्युलेशन होत नाही, स्टॉप होऊन जातं.
हं, हं.
मग ती त्यामध्ये आपल्याला बऱ्याच हां इन्फर्टिलिटी, पण जरुरी नाही की प्रत्येक पेशंट आपल्याला I V एफकडेच जातो.
इन्फर्टिलिटी.
हं.
अच्छा, अच्छा.
यामध्ये एट्टी पर्सेंट पेशंट्सला ड्रग ट्रीटमेंट किंवा इंजेक्टेबल थेरपीजने आपल्याला कन्सेप्शन घडवून आणता येते.
अच्छा. So is this P C O S आणि pcod या रिव्हर्सिबल कंडिशन्स आहेत का, की जर एकदा झालं की नाही आता लाईफ लॉंग <chuckles> मरेपर्यंत आहेच तुम्हाला? How is it?
तसं पाहिलं तर रिव्हर्सिबल कंडिशन ही आहे जर तुम्ही तुमच्या डेली लाईफस्टाईल चेंजेस घडवून आणलेत तर.
कारण हा लाईफस्टाईलमुळेच होणारा डिस राईट, राईट.
डिसऑर्डरच आहे. पण जो झालेला हार्मोनल चेंज आहे तर त्याच्यासाठी मात्र तुम्हाला ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे.
हं, हं. ओके.
हं.
त्याच्यासाठी तुम्हाला हार्मोन्सच घ्यावे लागतात. मात्र रिकरन्स टाळण्यासाठी तुम्ही तुमच्या लाईफस्टाईल चेंजेस ने ते टाळू शकता.
अच्छा. आणि याचं इन्व्हेस्टिगेशन असे कुठले ब्लड टेस्ट असतात का, की जे केले तर अर्ली डायग्नोसिस किंवा असे काही हेल्पफुल असू शकतात?
Exactly. Actually P C O D is a rather disease of exclusion of other diseases.
हं.
म्हणजे जसं काही हार्मोन्स असतात, जसं प्रोलॅक्टिन नावाचं आपल्या शरीरामध्ये एक हार्मोन असतं,
अच्छा.
हं.
त्याची लेव्हल वाढली, त्याला हायपर प्रोलॅक्टिनेमिया आपण असं म्हणतो. हायपर प्रोलॅक्टिनमुळे पण सेम इरेग्युलर पिरियड्स येणं
हं, हं.
हं.
किंवा थायरॉईडमुळे पण, हायपरथायरॉइडिझममुळे पण किंवा हायपोथायरॉइडिझममुळे पण आपले पिरियड्स अफेक्ट होतात.
हो, थायरॉइड पण फार
तर हे कॉमन
हाय हां, कॉमन
कॉमन झालं आहे
आहे
झालंय ना
आता.
आणि हे हा
प्रेग्नन्सीमध्ये पण थायरॉइड युजुअली वाढतं.
हो, पण हे पी सी ओ एसशी लिंक्ड आहेत, म्हणजे त्यांचे सिम्प्टम्स आणि याचे सिम्प्टम्स जवळपास सारखे असतात.
अच्छा.
तर त्याच्यामुळे काही बेसिक टेस्टमध्ये जिथे प्रोलॅक्टिन हार्मोनची, थायरॉइड हार्मोनची, अँड्रोजन ॲड्रिनल हार्मोन्सची जर आपण टेस्ट करून एक्सक्ल्यूड केले, त्यानंतर ओव्हरीजच्या फाइंडिंगवरनं आपण पी सी ओ एसचं डायग्नोसिस करू शकतो.
हं, हं. हं, हं.
ओके.
अच्छा. आणि सो बेसिकली आपण आपली लाईफस्टाईल प्रॉपरली मॅनेज केली आणि we take a proper medication, so this can be reversible.
Can be cured, yes, and cured also.
Reversible.
अच्छा.
So he P C O S आणि P C O डीमुळे कुठले असे लाँग टर्म इफेक्ट्स होतात का बॉडीवर? मग जर अर्ली एजमध्येच मुलींना हे जर झालं, बारा पंधरा, when they just start with their menstrual cycles and all, तर त्याचे long term, because life is very long, तर काही असतात का त्यांचे इफेक्ट्स असे?
हं. हो. अ, मी जसं आधी सांगितलंच आहे इन्फर्टिलिटी, कारण बारा आणि तेरा चौदा वर्षापासून जर आपण हेल्दी लाईफस्टाईल मेंटेन केली तर अ, नक्कीच त्यांना इन्फर्टिलिटीचे प्रॉब्लेम येणार नाही, फर्टिलिटी त्यांची
हं, हं.
हम्म.
मेंटेन राहील. कारण तिसी नंतर जनरली आम्ही असं पाहतो की त्यांना ड्रग रेझिस्टन्स यायला लागतं, म्हणजे
अच्छा.
अच्छा.
ड्रग्जला ते मग रिस्पॉन्ड नाही करत.
अच्छा.
ओके.
त्याच्यामुळे early treatment, early diagnosis is most important, कारण तुम्ही त्या दृष्टीने मग आपले चेंजेस करू शकतात, डाएटमध्ये म्हणा, तुमच्या लाईफस्टाईलमध्ये ते
हम्म, हम्म.
लाईफस्टाईलमध्ये.
चेंजेस करू शकतात. अगेन जसं पी सी ओ एस मी सांगितलं की it's a metabolic disorder, यामध्ये इन्सुलिन रेझिस्टन्स फार वाढतं.
हम्म.
तर अर्ली डायग्नोसिसमुळे आपण इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी वाढवण्यासाठीच्या एक्सरसाइजेस करू शकतो, डाएटमध्ये कंट्रोल करू शकतो. कारण फ्युचरमध्ये जर आपण बघितलं तर मो more serious conditions like diabetes mellitus, then cardiovascular diseases, heart attack, strokes, high B P
हं.
हम्म.
ह्या गोष्टी, किंवा जसं पी सी ओ एसमध्ये ओव्हरीमध्ये ओव्ह्युलेशन होत नाही,
हम्म.
हं, हं.
त्यामुळे जे इस्ट्रोजन अनअपोज्ड इस्ट्रोजनच्या ॲक्शनमुळे एंडोमेट्रियल कॅर्सिनोमाचे प्रवा प्रमाण हे नंतरच्या म्हणजे आफ्टर थर्टी थर्टी फाईव्ह नंतर वाढतं.
हे हे काय असतं, ही what ever condition तू आता मेन्शन केली?
हां.
जसं आपण नॉर्मल फिजिओलॉजी बघतो, नॉर्मल मेन्स्ट्रुअल सायकलमध्ये फोर्टीन्थ डेला ओव्ह्युलेशन होतं.
हं, हं.
हम्म.
तोपर्यंत फोर्टीन्थ डेपर्यंत आपल्या शरीरातलं फिमेल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गनमधलं इस्ट्रोजन नावाचं हार्मोन हे डॉमिनंट असतं.
हं, हं.
ओके.
ओव्ह्युलेशन झाल्यानंतर प्रोजेस्ट्रॉन यायला लागतं आणि प्रोजेस्ट्रॉनचं डॉमिनन्सी वाढते.
हं, हं.
हम्म.
हं, हं.
मग त्यामध्ये काय होतं की इस्ट्रोजनचं प्रायमिंग झालेलं आहे आणि त्यावर आता प्रोजेस्ट्रॉन ॲक्शन करून राहिलेलं आहे.
हं, हं.
पण पी सी ओ एसच्या पेशंटमध्ये ओव्ह्युलेशनच होत नाही आहे ना, मग
हं, हं.
हां.
प्रोजेस्ट्रॉन कुठून येणार?
प्रोजेस्टेरॉन येणार नाही.
राईट.
तर मग प्रोजेस्ट्रॉन म्हणजे इस्ट्रोजनच आहे तुमच्या शरीरामध्ये आणि प्रोजेस्ट्रॉनची ॲक्शनच नाही आहे किंवा
हं, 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 हं.
हम्म.
अच्छा.
फार मिनिमल ॲक्शन आहे.
हम्म.
मग त्यामुळे ज्या गर्भपिशवीमध्ये आतमधली लायनिंग आहे त्याला एंडोमेट्रियम आम्ही म्हणतो.
हम्म.
त्या एंडोमेट्रियमवर जसं आपण भिंत बांधत आहे
हं, हं. हं, हं.
हम्म.
आणि त्याच्यात सिमेंटिंगच नाही आहे, तर एका
हम्म.
अच्छा.
पर्टिक्युलर हाईटनंतर ती अशी पडणार ना,
कोलॅप्स होणार, राइट.
कोलॅप्स होणार.
कोलॅप्स्ड होणार.
राईट.
तर ते सिमेंटिंग नसल्यामुळे प्रोजेस्ट्रॉन ते सिमेंटचं काम करतं. मग त्याच्यामध्ये एंडोमेट्रियल ॲक्टिव्हिटी फार वाढते आणि ती नंतर काही वर्षांनी अनअपोज्ड ॲक्शन ऑफ इस्ट्रोजनमुळे कॅन्सरस सेल्सकडे डेव्हलप होते.
हं, हं.
तू अ, थोड्या वेळ पहिले ड्रग रेझिस्टन्सबद्दल बोलली, तर हे ड्रग रेझिस्टन्स कुठल्या स्पेसिफिक मेडिकेशनसाठी ऑर जनरली कुठलाही इलनेस आला त्याच्यासाठी मेडिकेशन दिले तर त्या सगळ्यांवरच तो रेझिस्टन्स येणार की बॉडी is not taking it?
नाही, Actually मी अ, फक्त ओव्हरीसाठी विचार म्हणजे सांगते आहे.
हं, हं.
हं.
ॲक्च्युली काय होतं ना, अ, मी जसं सांगितलं की ओ पी सी ओ एसमध्ये ओव्हरीची इलॅस्टिसिटी जाते.
हं, हं.
हं.
जसं आपण बलून बघतो, बलून तुम्ही आत्ता फुगवला आहे आणि तो ग्रास टिपवर जरी पडला तरी तो फटकन फुटतो.
हं, हं. हं. हं, हं. Right, right.
हां, right.
That means त्याची इलॅस्टिसिटी फार कमी आहे.
हं, हं.
हं.
तेच दोन किंवा तीन दिवस तो असा ठेवलेला आहे, मग त्यानंतर त्याची इलॅस्टिसिटी वाढते.
हं.
मग तुम्ही
हं.
हं.
त्याच्यावर पाय जरी ठेवला
हां, तरी
तरी तो नाही
तरी तो
काय right,
फुटत.
फुटत नाही, म्हणजे तो
राइट, Right.
right, right.
त्याचा शेप चेंज करतो,
Uh,
हं.
बट तो बर्स्ट नाही होत.
yes.
हं.
हं, हं.
ओव्हरीमध्ये तसं होतं आहे.
अच्छा.
ओव्हरीमध्ये काय होतं आहे की फॉलिकल बनत आहे आणि
हं.
हं, हं.
ते फोर्टीन डेला रप्चर व्हायला पाहिजे, म्हणजे
हं, हं.
हं, हं.
त्याच्यातनं एग रिलीज होईल. पण आता इथं काय होतं आहे की त्याची इलॅस्टिसिटी वाढलेली आहे, त्या ड्रग रेझिस्टन्स मी जे म्हणते
हं.
हं, हं, हं.
हं, हं, हं.
त्या इलॅस्टिसिटी वाढल्यामुळे ते रप्चरच होत नाही.
ते रप्चर होत नाही.
रप्चरच.
म्हणजे त्या ते फॉलिकल छान मस्त बनत आहे, त्याच्यामध्ये चांगल्या क्वालिटीचं एग पण आहे, पण ते रप्चरच नाही झालं तर एग ते बाहेर कसं पडणार?
हं, हं.
बाहेर नाही येणार.
Right, right, right.
हं.
तर तिथे रेझिस्टन्स यायला लागतो.
अच्छा. ओके.
अच्छा. सो तू थोड्या वेळापूर्वी बोललेलीस की जस्ट because हे लाईफस्टाईल डिसीज आहे आणि हे सो डाएट, तू असं काही स्पेसिफिक डाएट सांगू शकशील का की किंवा कुठले असे सप्लिमेंट्स की ज्यांनी you know याचा इफेक्ट कमी करता येईल किंवा अवॉइड करता येईल किंवा प्रिकॉशनरी
एक्झॅक्टली, बिलकुल.
म्हणजे काय घेतलं
नाही, याचं उत्तर ना
मेजरमेंट्स म्हणून?
पाहिजे किंवा हां.
माझ्या कॉजेसमध्येच आहे की जिथे आपण जंक फूड खायला नाही म्हणतोय, जिथे आपण लार्ज इंटेक ऑफ शुगर नाही म्हणतोय.
सो जसं आपण म्हणतो leafy vegetable, lots of fruits आणि अ, हे सगळं.
Exactly, exactly.
No cold drinks, alcohol.
मी generally सांगेल की प्रेफर करेल रादर की local, seasonal and colourful variety of fruits आपण खाल्ले पाहिजे.
हो, कारण आजकाल सगळे फ्रुट्स ऑल सीझन मिळतात. इट्स not like की
सीझनमध्ये भेटतात. बिलकुल, बिलकुल. म्हणजे इव्हन तुम्हाला कलिंगड किंवा टरबूज सुद्धा पावसाळ्यात मिळेल. तर हां.
Right.
मी आत्ता परवा कैरी पण बघितली आहे.
<laughs> तर आपण
सो <laughs>
आंबेच नाहीयेत फक्त.
लोकल, सीझनल आणि कलर फ्रूट फ्रुट्स खावे.
हं.
ड्रायफ्रुट्सचा समावेश असावा, कारण ड्रायफ्रुट्समध्ये जे फॅटी ॲसिड्स आणि अँटीऑक्सिडंट्स असतात ना, ते फार चांगल्या क्वालिटीचे असतात आणि त्याचा फार चांगलं ॲब्सॉर्प्शन पण शरीरात होतं rather to take antioxidants tablets.
हं, हं, हं. Right. आणि त्याच्यावरून मला एक आठवलं की ते बरेच वेळा म्हणतात की सोक करून खायचे, तसे
हो,
हां, right.
खायचे नाही. So is it
बिलकुल. त्याचे सगळे गुणधर्मच बदलतात सोक केल्यामुळे.
अच्छा.
अच्छा.
तर मी तर जनरली माझ्या पेशंट्सला असंच सांगते की रात्री तुम्ही दोन दोन सगळे खजूर,
सगळे ड्राय फ्रूट. हं, हं.
हां.
काजू, बदाम सगळे जे तुमच्याकडे व्हेरायटी असेल ते भिजवायचं.
अच्छा.
दुसऱ्या दिवशी त्याचं छान पेस्ट करायची आणि ॲज अ स्मूदी म्हणून ती घ्यायची. डाएटमध्ये मी अजून इन्क्लूड करायचं की त्या म्हणजे P C O S P C O डीच्या लोकांनी हाय प्रोटीन डाएट आणि लो कार्ब डाएट, कार्बोहायड्रेट.
हं.
तर कार्बोहायड्रेटमध्ये मी जसं सांगितलं की रिफाईंड फ्लोअर म्हणजे मैदा किंवा राईस याचं प्रमाण नक्कीच कमी केलं पाहिजे.
हं, हं. हं.
अच्छा.
अच्छा.
आणि हाय प्रोटीन डाएट म्हणजे एग किंवा बॉइल्ड, म्हणजे बॉइल्ड काय मीट without oil.
हं,
तो हे वाढवलं पाहिजे,
So हे वाढवलं पाहिजे, प्रोटीन intake जो आहे तो.
Protein intake, protein intake, yes.
protein intake तो वाढवला पाहिजे.
अच्छा.
आणि डेली लाईफमध्ये कुठल्या टाईपचे एक्सरसाइजेस किंवा योगासन असे इन्क्लूड करायला पाहिजे?
योगा हा खूप इफेक्टिव्ह आहे पी सी ओ एसच्या ट्रीटमेंटमध्ये.
अच्छा.
जनरली जिमपेक्षा मी माझ्या पेशंट्सला योगा करायला सांगते,
हं.
हं.
कारण it's not related to shaping your body.
हं, हं.
हं.
योगामुळे तुमच्या रिप्रोडक्टिव्ह ऑर्गनला व्यवस्थित प्रकारे ब्लड सप्लाय दिला जातो, व्यवस्थित प्रकारे केला जातो, तुमचं मेंटल स्ट्रेस रिलीव्ह होतं, की जो की की फॅक्टर आहे पी सी ओ एस आणि पी सी ओ डीमध्ये.
हं. अच्छा.
तर त्याच्यामुळे मी आउटडोअर ॲक्टिव्हिटी तर बेस्टच आहे, तर करायलाच पाहिजे.
राइट.
स्विमिंग म्हणू शकता तुम्ही, टे लाँग टेनिस वगैरे, but yoga is crucial, play a crucial role during the treatment in P C O S.
हां, हां. हं. Like you said, stress is also like key problem.
Is a causative agent.
तो मेडिटेशन वगैरे पण असं छान हेल्पफुल राहील नाही?
बिलकुल बिलकुल बिलकुल.
हं.
सो ह्याच्यामध्ये आत्ता म्हणजे बीइंग अ गायनॅक आणि हे तुला माहिती असेल की करंट काही रिसर्च चालला आहे का किंवा कुठले अ, आणखीन प्रॉमिसिंग याच्यावरती फ्युचर ट्रीटमेंट्सचे ऑप्शन्स आहेत का? कारण जसं तू म्हटलं की अगदी अ, कमी वयातल्या मुलींनासुद्धा हे होऊ शकतं, बट you cannot identify म्हणजे हे नक्की तेच आहे का हा किंवा काय.
तेच आहे म्हणून.
सो अजून काही ॲडव्हान्स ट्रीटमेंट्स किंवा डायग्नोज करण्याच्या अ, हे अ, याच्यावरती काही रिसर्च सुरू आहे का?
रिसर्चमध्ये काय आहे?
ॲक्च्युली जसं मी सांगितलं की P C O S is a metabolic disorder, तर त्याच्यामध्ये जेनेटिक फॅक्टरसुद्धा दिसून येत आहे.
हं, हं. अच्छा.
तर सिन्स लास्ट फाईव्ह इयर्स त्याच्यावर खूप पेपर पब्लिश होतात आहेत आणि रिसर्चेस चालू आहे की
हं.
हं, हं.
एनी जेनेटिक मॉडिफिकेशन्स काही होत आहे का, किंवा काही जसं इन्सुलिन रेझिस्टन्सवर पण विचार चालू आहे.
हं, हं.
तर आहे on the horizon of treatment, त्याच्यामध्ये बऱ्याच काही प्रॉमिसिंग आपल्याला येतील आउटकम समोर.
सो हे जे तू बोलली आहेस की लेट पिरियड्स किंवा इन्फर्टिलिटी किंवा व्हॉटएव्हर ज्या काही जे काही सिम्प्टम्स आहे, हे झाले फिजिकल हे. ह्या पी सी ओ डी आणि पी सी ओ एसचा मेंटल हेल्थवर पण काही परिणाम होऊ शकतो?
हं.
हो, नक्कीच. जसं आपण म्हटलेलं की ॲक्नी, हिर्सुटिझम यामुळे यंग चाइल्ड तर इमोशनली अनस्टेबल होतंच, डिप्रेसिव्ह पण असतं.
हं. हं, हं.
जसं इन्फर्टिलिटी, इन्फर्टिलिटी बऱ्याच बायकांना बराच वेळ त्याची ट्रीटमेंट घ्यावी लागते
हं. हं. Treatment, I know, I know.
right.
आणि जाणं, ते घेणं कॉस्ट इफेक्टिव्ह आहे, मेंटली पण चॅलेंजिंग असतं.
मेंटली खूप चॅलेंजिंग असेल ते.
तर त्याच्यामुळे हे आहेच, डिप्रेसिव्ह तर आहेच.
That is a lots of information on P C O S and P C O D. Thank you, Suruchi. And that brings us to the closure of this episode.
Absolutely. आणि आज आम्हाला कळलं की पी सी ओ डी आणि P C O S it is not just a physical condition, पण तुमच्या मेंटल हेल्थवरती पण ही अफेक्ट करतं. अ, तसंच तुमचं डाएट, तुमचं स्ट्रेस मॅनेजमेंट, तुमची लाईफस्टाईल हेही फॅक्टर्स अफेक्ट करतात. सो सेल्फ केअर इग्नोर करू नका आणि आज डॉक्टर सुरुचींनी आपल्याला जे जे टिप्स सांगितले आहेत त्या प्लीज फॉलो करा.
Stay healthy, stay informed, and as always, take care of you, yourself. Until next time, keep shining.
Keep shining. Please subscribe.
And please share with as many Sakhis as possible.